नवापूरमध्ये नागेश्वर महादेव मंदिर, श्री गणेश मंदिर परिसरात गौवंश मुख कापलेल्या अवस्थेत आढळल्याने निवेदन. नवापूर शहरातील शांतताप्रिय नागरिक यांनी दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी नवापूर तहसीलदार श्री दत्तात्रय जाधव व पोलीस निरीक्षक श्री अभिषेक पाटील यांच्याकडे निवेदन वजा तक्रारी अर्ज दिले आहे. दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की, नागेश्वर महादेव मंदिर परिसरात सरदार चौक येथील श्री गणपती मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या वसाहतीत गौवंशाचे मुख कापलेल्या अवस्थेत आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. ह्या घटनेमुळे नागरिकांच्या धार्मिक भावना तीव्रपणे दुखावल्या गेल्या असून काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सदर पवित्र गौवंशाचे मुख भर वसाहतीत आढळून आल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी तत्काळ इतर नागरिकांच्या निदर्शनास आणून दिली. घटना समजताच समाजबांधव व युवकांचा मोठा जमाव घटनास्थळी जमा होऊ लागला होता. मात्र शहरातील सुज्ञ व शांतताप्रिय नागरिकांनी संयम राखण्याचे आवाहन करत परिस्थिती नियंत्रणात ठेवली. या घटनेची माहिती तात्काळ नवापूर शहर पोलीस स्टेशनला देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत प्राथमिक दखल घेतली असून अभिलेखावर कार्यवाही करण्यात आल्याचे समजते. तथापि या गंभीर प्रकरणी अद्याप कोणत्याही ज्ञात अथवा अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. दरम्यान नवापूर शहरातील सर्व शांतताप्रिय नागरिक सरदार चौक येथील श्री गणपती मंदिराजवळ एकत्र जमले. त्यानंतर नागरिकांनी निवेदनावर सह्या करून तहसीलदार दत्तात्रय जाधव तसेच पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, सदर घटना ही गौवंश संरक्षण अधिनियम 2022 तसेच BNS 2023 अंतर्गत विविध कलमांनुसार गंभीर व बिनजामीनपात्र गुन्हा ठरतो. नवापूर शहरातील शांतता अबाधित ठेवण्यासाठी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच समाजात तेढ निर्माण करणाऱ्या बेकायदेशीर कृत्यांना आळा बसावा, यासाठी संबंधित ज्ञात व अज्ञात आरोपींविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी ठाम मागणी नागरिकांनी केली आहे. यासोबतच उर्वरित गौवंश अवयवांचा सखोल तपास करून सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडून करण्यात यावा, जेणेकरून अशा गंभीर स्वरूपाच्या घटनांची पुनरावृत्ती होणार नाही, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.
नवापूर येथील नागेश्वर मंदिराच्या दाराच्या शेजारी कोणीतरी हरामखोर माणसाने लहान बछड्याचे जे मुंडकं जे फेकून गेलेत याचे आम्ही नवापूरकर पूर्ण धिक्कार करतो आणि असाही जर केली नाही तर 26 जानेवारीला आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आता खूप झालं. तुम्हाला काय वाटलं, बहुमते आली त्यामुळे आम्ही मातून जाऊ असं वाटलं का तुम्हाला? हिंदू समाज आता बिलकुल हटणार नाही आणि आता बिलकुल प्रशासनानं जर कारवाई केली नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे प्रकरण आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे पण घेऊन जाऊ आणि गावात शांतता आहे ती राहू द्या, मातू नका असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.